गोपाळ गणेश आगरकर हे 19व्या शतकात होऊन गेलेले भारताचे महत्त्वाचे विचारवंत, लेखक आणि समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 14 जुलै 1856 रोजी झाला. आगरकर हे लोकमान्य टिळकाचे साथीदार होते. टिळकांनी सुरू केलेल्या अनेक उपक्रमांमध्ये आगरकरांचा महत्त्वाचा सहभाग होता. ते केसरी या marathi वृत्तपत्राचे पहिले संपादक होते. Deccan Education Society, New English School, Fergusson College या संस्थांच्या उभारणीत त्यांचासुद्धा वाटा होता. तिथे ते शेवटपर्यंत मुख्याध्यापक होते. आगरकरांनी भारतीय समाजात बदल घडावेत म्हणून फार प्रयत्न केले. त्यांचा जातीभेद, अस्पृश्यता अशा भारतीय समाजातल्या अनिष्ट प्रथांना विरोध होता. त्यामुळे याविरुद्ध जनजागृती करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी विधवा पुनर्विवाहाला पाठिंबा दिला. लोकमान्य टिळकांशी त्यांचे अशाच विषयावरून मतभेद झाले. आगरकरांच्या तुलनेत टिळक पारंपरिक विचारसरणीचे होते. सरकारी पातळीवरून धार्मिक बाबींमध्ये लुडबुड केलेली त्यांना आवडत नसे. त्यांचा मुख्य भर ब्रिटिशांना इथून घालवून स्वातंत्र्य मिळवण्यावर होता. समाजसुधारणा आपल्या आपण नंतर करता येतील असं त्यांचं मत होतं. या उलट आगरकरांना असं वाटत होतं की समाजाला सुधारणेची जास्त गरज आहे. आपला समाज परिपक्व नाही. आधी समाज सुधारणा करून समाजाला प्रगल्भ करावं आणि मग स्वातंत्र्य मिळालं तर त्याचा वापर चांगल्या प्रकारे होईल. या मतभेदांमधून आगरकर टिळकांपासून वेगळे झाले. त्यांनी सुधारक नावाने आपले स्वतःचे पत्रक सुरू केले. दुर्दैवाने आपले कार्य जास्त दिवस करता आले नाही. त्यांना लहानपणापासूनच दम्याचा त्रास होता. त्यातूनच त्यांचा 17 जून 1895 रोजी वयाच्या 38व्या वर्षी मृत्यू झाला. भारताचे हे महत्त्वाचे विचारवंत फार अल्पायुषी ठरले. स्वातंत्र्याच्या अधिक सुधारणा आधी हा वाद तितका सोपा नाही. ब्रिटिशांनी भारतीयांवर केलेले अत्याचार, जालियनवाला बाग हत्याकांड, दुसऱ्या महायुद्धात भारताकडे जाणूनबुजून केलेल्या दुर्लक्षामुळे पडलेला कृत्रिम दुष्काळ पाहिले तर वाटते स्वातंत्र्य असते तर असे प्रकार घडले नसते. पण स्वातंत्र्यानंतर आपल्या सरकारांचा भ्रष्ट कारभार, सुधारणांबाबतची समाजाची उदासीनता, आजही होत असणारी जातीभेद किंवा लिंगभेद, जाती आणि धर्मावर आधारित राजकारण हे पाहिलं की वाटतं आगरकरांच्या म्हणण्यालाही तथ्य होतं. आपला समाज नागरीदृष्ट्या फार प्रगल्भ नव्हता आणि आजही नाही. मित्रांनो, कशी वाटली ही आजची या थोर पुरुषाबद्दलची माहिती? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. त्यामुळे मला तुमच्यासाठी नवनवीन कहाणी आणण्याची प्रेरणा मिळते आणि उत्साह वाढतो. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. लाभले आम्हास भाग्य, बोलतो marathi, ऐकतो marathi. धन्यवाद.